नमस्कार मी पंजाबगड हवामान अभ्यासक मुक्काम गोष्ट गुगली खंडाचा जिल्हा जिल्हाभर आज आहे अठरा मे दोन हजार चोवीस आजपासून तर शेतकऱ्यासाठी अंदाज देणार नाही कारण की माझा आपण अठरा तारखेपर्यंत अंदाज सांगितलं होतं की राज्यामध्ये भाग बदलत खूप ठिकाणी वारे वारेसह पाऊस पडणार काही काही शेतामध्ये पाणी साचणं वड्याने नाल्याला पाणी येणं तर तशी परिस्थिती झाली पण आता यानंतर आता शेतकऱ्याचा आता नेमका भुईमुख काढण्यात चालू आहे मग शेतकऱ्यासाठी खास करून हे अंदाज येत आहे आता शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे अठरा मे दोन हजार चोवीस तर आजपासून शेतकऱ्याला समजतो अठरा एकोणीस वीस एकवीस दरम्यान फक्त अठरा एकोणीस वीस ते चोवीस दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी भागाकडे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस सातारा सांगली सातारा सांगली कोल्हापूर पुणे पुणे तसेच नाशिक यापर्यंत पाऊस चोवीस तारखेपर्यंत विकलेल्या स्वरूपात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस तारखेच्या नंतर पुन्हा एकदा वातावरण चेंज होणार आहे म्हणूनही अंदाज लक्षात घ्यायचा पण जे अवकाळी पावसाचं वातावरण होतं ते आता म्हणजे राज्यातलं सगळीकडलं आजपासून उद्यापासून थांबणार आहे म्हणजे आज पुसं, पुसं आज देखील बऱ्या ठिकाणी थांबणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे आजपासून जे अवकाळीचं संकट होतं ते थांबलं फक्त आता संकट राहणार फक्त सातारा सांगली पुणे पुणे या भागाकडेच म्हणजे ते पावसाचा अवकाळी पाऊस राहणार आहे म्हणून कोकणपट्टीमध्ये राहणार म्हणून यायचं तर शेतकऱ्यासाठी परत एक आंदा आनंद आनंदाची बातमी आज आहे अठरा मे आणि आता मान्सूनची आता म्हणजे चावल लागली तर शेतकऱ्याला सांगून जो बावीस मेला बावीस मेला अंदमान बेटा मान्सून एकदा सक्रिय होणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे बावीस तेवीसच्या दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज आपल्या महाराष्ट्राकडे काही फारसा प्रभाव पडणार नाही बांगलादेशकडे जात असल्यामुळे सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पुन्हा पाऊस येऊ शकतो म्हणजे सत्तावीस मे अठ्ठावीस मेच्या दरम्यान पाहू शकतो म्हणून ज्यांचा भूमिमुख काढणं चालू आहे त्या शेतकऱ्यांना आपण आपल्या भूमिमुख काढण्याची तयारी ठेवायची आणि एकंदरीत परिस्थिती वेगळी तर राज्यामध्ये देशाचं बघायचं झालं तर म्हणजे आता म्हणजे अठरा मे पासून ते सत्तावीस मे पर्यंत जवळपास आंध्र प्रदेश तेलंगणा केरळ कर्नाटक तामिळनाडू या भागामध्ये अवकाळीचं खूप मध्ये पाऊस पडणार आहे म्हणून त्या राज्यातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये म्हणजे आज अठरा मे पासून जे अवकाळी साऊथ होतं आजपासून कमी झालेलं आहे फक्त अवकाळी बरसणार आहे फक्त कुठं बसणार आहे सांगली जिल्ह्यामध्ये कोकणपट्टीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये मा काही भागामध्ये त्या भागामध्ये राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता उर्वरित राज्यामध्ये आता म्हणजे सगळी आपल्या राज्यातलं सगळ्या जिल्ह्याचं हवामान आता कोरडं झालं आहे म्हणूनही अंदाज लक्षात येतात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायला जाईल पण राज्यामध्ये फक्त सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो उद्यापासून म्हणजे एकोणीस मे पासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे गरमी वाढणार आहे गरमी वाढणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला परत एकमेक शेतीला जाईल धन्यवाद